काकी, तो डायनासोर घे.
आता हा आपला आला डायनासॉर.
तर हा आपला आला डायनासोर. ह्याला आता.
नमस्कार दादा.
नमस्ते.
आपलं नाव?
माझं नाव अमित चितारी.
हा आपला व्यवसाय का?
हां, वुडन टॉईज बनवायचा व्यवसाय आहे.
आणि आता आपण आलोय कुठे, कोणत्या शहरामध्ये?
आता हे सावंतवाडीपासून एक 3 किलोमीटर आतमध्ये कोलगाव म्हणून गाव आहे, तिथे ही आमची फॅक्टरी आहे वुडन टॉईजची.
हां. अच्छा. अच्छा, वुडन टॉईजची.
हो हो.
आता आपण हे ऑलमोस्ट सगळं फिनिशिंग झालेलं आहे I think.
हां, ऑलमोस्ट सगळं हे आता लास्ट फिनिशिंग चालू आहे.
आता ही सीट बनते का वरती?
हां, ह्याचं आता हे सगळं लाकडामध्ये असतं.
हे सगळं सगळं लाकडामध्ये असतं ना हे? आणि इकडे भरपूर काही दिसतंय, तुमचा मोठा पसारा दिसतोय भरपूर काही. काय काय याच्यामध्ये?
बऱ्याच प्रकारची खेळणी वगैरे बनवली जातात. एज्युकेशन टॉईज किंवा शोपीस, लहान मुलांच्या गाड्या वगैरे सगळं बनवलं जातं.
अच्छा.
हा व्यवसाय जवळजवळ मला वाटतं ही माझी चौथी पिढी आहे.
चौथी पिढी?
हां,
काय बात करता, फोर्थ जनरेशन.
Fourth Generation.
four generation. तसं मग पारंपरिक घरगुती व्यवसाय पुढे कंटिन्यू केला.
पूर्वी पारंपरिक असं काय राहिलं नाही आहे, पण थोडा ॲडव्हान्स पण झाला आहे आता. पूर्वी पारंपरिक फक्त नुसती लहान मुलांचं चोकणी किंवा भातुकलीचा सेटच बनवत होतो त्यावेळी. आता याच्यात भरपूर फरक झाला आहे. आता हे ह्यामध्ये सगळ्याच खेळणी वगैरे बनवले जातात.
मग आता डायनोसर करणार तुम्ही.
हो, हा रॉकिंग डायनोसर आहे. जशी आपली रॉकिंग चेअर असते ना, तसंच हे लहान मुलांना रॉकिंग म्हणजे ह्याचं खालचा पाय बघितलं तर असं असणार.
आता मग आपली हां हां.
अच्छा, हे तुम्ही सगळं मॅन्युअल बनवता की मशिनरी बनवता?
हे पूर्वीच्या काळात हे सगळं मॅन्युअली बनवलं जायचं, पण आता हे प्रोडक्शन वाईज आता ह्याच्यात CNC मशीनने बनवले जातं.
हम्म, हम्म. अच्छा.
आता मार्केटमध्ये प्लास्टिकचे पण येतात, पण त्यात तुम्ही कसं स्टँड करता?
चॅलेंजेस आता म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे प्रोडक्शनचंच मोठं चॅलेंजिंग आहे.
हां,
अच्छा.
प्रोडक्शनच होत नाही आहे पूर्वीसारखं, कारण लोकांच्या मागणी आता भरपूर वाढलेल्या आहेत. कारण आता लोकांचं ना लाकडी खेळण्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन आता बदलला आहे.
अच्छा.
प्लास्टिकला अवॉइड करतायत बऱ्यापैकी.
अच्छा, प्लास्टिकला.
लाकडी गोष्टी, कारण परत लोक जुन्याकडे वळायला लागले.
म्हणजे लोकांकडे अवेअरनेस वाढला आहे, डिमांड पण वाढली, प्रोडक्शनला कमी पडतोय.
डिमांड पण वाढली. हां,
मग प्रोडक्शनमध्ये पण काय लेबर, स्किल लेबर मिळत नाही आपल्याला.
अरे वा.
स्किल लेवल मिळत नाही आहेत. प्रॉब्लेम तोच झाला आहे सगळ्यात मोठा.
आणि दादा, हे आपले जे खेळणे आहेत कुठे कुठे, म्हणजे बाहेर पण मागणी का, एक्सपोर्ट बिक्सपोर्ट?
हो, पूर्ण भारतभर मागणी आहे.
हां.
एक्सपोर्टला सुद्धा मागणी आहे, पण आम्ही एक्सपोर्ट करत नाही आहे.
ओके.
आमच्याकडनं काही व्यापारी आहेत, ते घेऊन एक्सपोर्ट करतात.
हम्म, हम्म, हम्म.
आपण स्वतः.
जे प्रोडक्ट आहे आउट ऑफ इंडिया जात आहे.
जात आहे हा.
अरे वा. काय आयडिया असेल कुठे कुठे जात असेल?
हे जास्त करून लंडनलाच जात आहे.
हां.
लंडन, युरोप देशातमध्ये, कॅनडामध्ये वगैरे जात.
अरे वा. हा बेस झालेला आहे, बेस सेट झाला त्या. आणि त्याची इथे पण आयटम्स आहेत, इथे हॉर्स आहेत बघा, पुढे बैलगाडी होती. प्रोडक्ट त्यांचे आहेत 100 प्रोडक्ट,
जवळजवळ मला वाटतं 150 प्रोडक्ट्स आहेत.
सगळे युनिक, वेगळे वेगळे.
सगळे युनिक. हां.
दादा, मग आपलं एज्युकेशन काय मग?
माझं 12वी झालं. 12वीनंतर मी JS school of आर्टने fine arts केलं आहे.
अच्छा, आर्ट्समध्ये तुम्ही केले का?
हो, आर्ट्समध्ये, JS School of आर्टमध्ये.
तुम्ही जे जे स्कूल art.
अरे वा.
अरे बापरे,
तिथून मग कॉलेज पासआउट करून मी एक वर्ष ॲड एजन्सीमध्ये आणि एक वर्ष फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम.
हम्म, हम्म.
म्हणजे तुम्ही फिल्म इंडस्ट्रीमध्ये आर्ट डायरेक्टर होता.
नाही, आर्ट असिस्टंट म्हणून होतो
हां,
हम्म.
तिथे. ह्या ज्या CNC मशीनच्या म्हणजे सेट डिझाईन वगैरे करायचं असायचं ना, ते माझ्याकडे होतं काम.
हम्म, हम्म.
कोणतं हिस्टॉरिकल मूवीचं की?
हां, पूर्वी जेवढे म्हणजे माधुरी दीक्षितचे वगैरे सेट झाले, म्हणजे सेट व्हायचे
हम्म, हम्म.
हां.
ते सगळे लाकडामध्येच व्हायचे, म्हणजे प्लायवूडमध्ये वगैरे. तर
पण जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये तुम्ही शिक्षण केलं, याचा अर्थ तुम्ही एक वेगळ्याच लेवलला आहात.
नाही, ते तर आहेत,
हे काय ते लेवल इथेच दिसतंय, दर्जा आहे
लेवल दिसते आपल्याला.
पण बाहेर कॉलेजचं हे शिक्षण वेगळंच असतं.
तिथे. हम्म, हम्म.
एक्सपिरियन्स हा महत्त्वाचा असतो जास्त करून.
हो.
ज्यावेळी ॲड एजन्सीमध्ये काम होत होतं त्यावेळी म्हणजे कॉलेजचं असं काहीच नाही, तिथे जाऊन आपल्याला खरंच बाहेर शिक्षण जे मिळतं ना ते खरं असतं.
हां.
अच्छा. पण तुम्हाला ऑलरेडी गॉड गिफ्ट तुमच्या जेनेटिकपासून आलेलं आहे
हां.
हां,
आर्ट्स, ते पण एक आहे ना.
आणि एक्सपोर्ट होतोय अदर कंट्रीमध्ये.
हो.
हे जे आता CNCचं जे नॉलेज होतं ते मला फिल्म इंडस्ट्रीमध्ये मिळालं सगळं.
हां.
मग तिथे माझ्याकडे सगळ्या प्रकारच्या सेटच्या डिझाईन्स करायच्या होत्या आणि त्या CNCमध्ये कशा कटिंग होतात ते मी सगळ्या बघितल्या आणि नंतर ह्याचा उपयोग आपल्या बिझनेसमध्ये कसा होईल ह्याचा विचार करून नंतर
अच्छा. हम्म, हम्म.
मग तुम्ही नितीन चंद्रकांत देसाईंबरोबर काम केलं असेल.
मी ते नितीन देसाई बरोबर, नितीन देसाईच्या सेटमध्ये काम केलं बरं.
जर इतर महाराष्ट्रामध्ये स्टॉल असतात किंवा दुकानदार असतात, त्यांना जर मातीची सॉरी लाकडी खेळणी जर पाहिजेत तर तुमच्याकडून ते घेऊ शकतात?
हां, हो, बरेच जण असेच करतात जे आमच्याकडनं होलसेलमध्ये घेतात आणि आपण सेल करतात.
हां. मग तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर कसं संपर्क साधाल?
8390965634.
अच्छा. आणि सर, त्यांना कोणाला जर कस्टमाइज पाहिजे तर तुम्हाला सांगावं लागेल.
हो, अगोदर सांगावं लागतं त्याला, जवळजवळ मला वाटतं 20 ते 15 दिवसाचा अवधी लागतो.
आणि जर कोणी तुम्हाला ऑर्डर दिली तर मिनिमम किती पीसेसची ऑर्डर द्यावी लागेल तेव्हा तुम्ही त्यांना डिलिव्हर करू शकता?
अच्छा.
त्या पीसवर डिपेंड आहे, म्हणजे छोटे जर आयटम असेल तर 100-50 असे आयटम असतात,
हां.
हम्म, हम्म.
जर मोठे आयटम असले तर 20-25 सांगू शकतो.
त्या अच्छा.
तर त्याच्यात बैलगाडी आहे, त्याच्यानंतर आरसा आहे,
हम्म.
हां.
त्यानंतर हळदी कुंकूचं भांडं आहे.
दादा, पाठीमागे एक साप लटकतोय.
मसाल्यांचं आहे.
हां,
तो साप खूप चॅलेंजिंग दिसतो. कसं काय बनवलं तुमचा साप?
तो ॲक्च्युली खूप वेळ लागतो त्याला, कारण ज्यावेळी झाडाचं मूळ शोधून काढावं लागतं, हे
हां.
अच्छा, ते मुळापासून आहे.
झाडाच्या मुळापासून बनवलेलं आहे. हां, तशा शेपमध्ये झाडाचं मूळ शोधावं लागतं.
हम्म, हम्म.
हां.
इथे आमच्या इकडे एक धरण आहे पाळणेकोंड म्हणून,
हां.
हम्म.
त्या पाळणेकोंडचं धरणाचं पाणी आटलं की मे महिन्यात तर ते झाडाची पाळं सगळी बाहेर आलेली असते, मग त्याच्यातला सिलेक्टेड घेऊन तो नंतर करावा लागतो, त्याला आकार द्यावा लागतो,
अच्छा.
बघा, म्हणजे तुम्हाला 0 पासून 100 पर्यंत प्रगती तुम्हाला स्वतः करायची प्रगती आहे.
ऑब्झर्वेशन.
स्वतः करावी लागते.
आणि मग मंडळी, तुम्ही जर एखादी गोष्ट घेताना बार्गेन करता, पण त्याच्या मागे किती मेहनत असते ते त्यांनाच माहिती आहे.
R&D आहे.
हां, मेहनत भरपूर असते प्रत्येक आयटम जो
आणि
दादा, आपला हा रेडी झाला.
असतो.
रेडी झाला.
हो, हा आता रेडी झाला आहे आपला,
आता रेडी टू डिस्पॅच. आता ही खूप ऑर्डर आली त्यांना, आता हे जाणार डिस्पॅच होणार ते.
हा डिस्पॅच आहे. हा डायनासोर तुमच्या घरी असू शकतो किंवा इकडे एक घोडा आहे पाठीमागे. हे असे भरपूर गोष्टी तुमच्या घरी असू शकतात. फक्त तुम्हाला एक कॉल करायचा आणि नंबर वगैरे दिल्यावर कॉल करायचा आणि ऑर्डर करायची, तुमच्या घरी पोहोच होईल.
घरी पोहोच होईल.
दादा, तुम्हाला शुभेच्छा आमच्यातर्फे खूप खूप. आणि म्हणजे व्हिडिओ शेअर करा आणि
Thank you, तुमचे पण आभार मानतो मी.
येस.
हा सावंतवाडीचा जो पारंपरिक व्यवसाय आहे ते पुढे घेऊन चाललेत, तर तो अजून पुढे गेला पाहिजे. आणि हां, त्यांचा ऑलरेडी आउट ऑफ इंडिया जातात माल, पण अजून जगभर इतर देशामध्ये पण गेला पाहिजे.
चौथी पिढी अजून पुढे गेली पाहिजे पिढी.
सपोर्ट करा.